आपल्या पृथ्वीवर एकाहत्तर टक्के पाणी आहे तर एकोणतीस टक्के जमीन आहे. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे ही एकोणतीस टक्के जमीन आजपर्यंत माणसाने पूर्णपणे पाहिलेली नाही. एका अंदाजानुसार आजपर्यंत निम्म्याहून अधिक जमिनीचा शोध लागलेला नाही. पृथ्वीचा हा न शोधलेला भाग म्हणजे आर्क्टिक प्रदेश, घनदाट भीतीदायक जंगले, ढगांशी साद घालणारे धोकादायक पर्वत आणि दूरवर पसरलेले वाळवंट, जिथे माणसांना जाणे खूप अवघड मानले जाते. पण ते काहीही असले तरी या ठिकाणी काय आहे हे आपल्याला माहीत आहे. परंतु तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की पृथ्वीचा सर्वात मोठा भाग असाही आहे, मानवाला त्याबद्दल जवळजवळ काहीही माहिती नाही, आणि तो भाग म्हणजे महासागर. या महासागराबद्दल माणसाला फक्त पाच टक्के माहिती आहे. महासागर किती खोल आहे आणि त्यात माशाखेरीज इतर कोणते जीव आढळतात हेही आपल्याला माहीत नाही. आणि शेवटी समुद्राच्या सर्वात खोल बिंदूवर कोणती रहस्ये लपलेली आहेत जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, इन्फोटेनमेंट मराठीमध्ये आपले स्वागत आहे. समुद्र इतका खोल आहे की आपले विचारही कल्पना करू शकत नाही. संशोधक आणि शास्त्रज्ञांच्या अंदाजानुसार जर आपण जगातील सर्व पर्वत, सर्व जमीन आणि सर्व इमारती काढून त्या समुद्रात टाकल्या तर आपले संपूर्ण जग तीन किलोमीटर खोल पाण्याने भरले जाईल. महासागराच्या खोलीबद्दलच्या संशोधनाचा हा अंदाज समजून घेण्यासाठी आपण महासागराच्या पृष्ठभागापासून सुरुवात करूया. समुद्राच्या पृष्ठभागाच्या खाली चाळीस मीटर पर्यंतचे क्षेत्र आहे, जेथे स्कूबा डायव्हर्सना जाण्याची परवानगी आहे. यानंतर एकोणीसशे पन्नास मध्ये बुडालेल्या लुसिटानिया या प्रसिद्ध ब्रिटिश जहाजाचे अवशेष त्र्याण्णव मीटर खोलीवर सापडले. याच्या पुढे शंभर मीटरची खोली समुद्र डायव्हरसाठी अत्यंत धोकादायक आहे. यावेळी खोल समुद्र डायव्हरनी खबरदारी न घेतल्यास त्यांच्या शरीराचे वेगवेगळे भाग पाण्याच्या दाबामुळे काम करणे बंद करतात. पण या सगळ्याला न जुमानता प्रसिद्ध ऑस्ट्रेलियन फ्री डायव्हर हर्बर्ट नित्शने दोनशे चौदा मीटर खोलीपर्यंत डायव्हिंग करून विश्वविक्रम केला आणि हर्बर्टने हा संपूर्ण विक्रम केवळ एका दमात केला. इथून आणखी खाली गेल्यास तीनशे बत्तीस मीटर खोलीवर स्कूबा डायव्हिंगचा विश्वविक्रम आहे आणि हा विश्वविक्रम इजिप्तचा राहणारा अहमद गाबर याने केला आहे. जर अहमद एकशे अकरा मीटर आणखी खाली गेला असता तर ही खोली चारशे त्रेचाळीस मीटर होईल आणि ही खोली न्यूयॉर्कच्या एम्पायर स्टेट बिल्डिंगच्या उंची इतकी आहे. पाचशे मीटर खोलीपर्यंत थोडे पुढे गेल्यावर ही अशी पातळी आहे जिथे जगातील सर्वात मोठा प्राणी म्हणजे ब्लू व्हेल डुबकी मारू शकतो. ब्लू व्हेलचे वजन एक लाख पन्नास हजार किलो पर्यंत असू शकते आणि समुद्रात डुबकी मारताना ब्लू व्हेल ही पातळी पाचशे मीटरपर्यंत पोहोचू शकते. याच भागात जगातील सर्वात धोकादायक पाणबुड्यांचा सामना करावा लागेल. जगात असे अनेक देश आहेत जे त्यांच्या पाणबुड्या गुप्तपणे समुद्राखाली तैनात केल्या आहेत. सैन्य समुद्राखाली खोल प्रवास करण्यासाठी पाणबुड्यांचा वापर करतात. सैन्य पाणबुड्यांचा वापर महासागराच्या पाण्यात गस्त घालण्यासाठी आणि युद्धकाळात शत्रूच्या जहाजांवर हल्ला करण्यासाठी करतात. लष्करी पाणबुड्या सहसा खूप मोठ्या असतात. त्या शंभर पेक्षा जास्त लोक घेऊन जाऊ शकतात. त्यांच्याकडे क्षेपणास्त्रे आणि टॉर्पेडोसारखी शस्त्रे देखील आहेत. आणि चुकून जरी या पाणबुड्याबरोबर आपला सामना झाला आणि त्यामुळे त्यांना आपल्यापासून काही धोका वाटत असेल तर क्षणार्धात आपला नाश करतील. त्याचे कारण म्हणजे समुद्राच्या आत पाचशे मीटर खोलात जाण्यासाठी आपल्याला परवानगीची आवश्यकता असते. जगातील विकसित आणि शक्तिशाली देशांनी आधुनिक न्यूक्लिअर पाणबुड्या जागोजागी तैनात केल्या आहे. अमेरिकन सी वॉल्फ पाणबुडी ही एक प्रगत आण्विक पाणबुडी आहे. ती समुद्रात पाचशे मीटर खोलीच्या पुढे जाऊ शकत नाही आणि इथून पुढे पाण्याचा दाब त्याचा रंग दाखवू लागतो. पाचशे पस्तीस मीटर खोलीवर माणसावर पाण्याचा दाब एखाद्या धष्टपुष्ट म्हशी इतका असतो, पण एम्परर पेंग्विनमध्ये इतका दबाव सहन करण्याची क्षमता असते आणि यामुळे ती पाचशे पस्तीस मीटर खोलीपर्यंत पोहू शकतात. जर तुम्ही आणखी खाली गेलात तर आठशे तीस मीटर खोलीवर तुम्हाला जगातील सर्वात उंच इमारत बुर्ज खलिफाचा वरचा भाग दिसेल. जर तो आपण उलटा करून समुद्रात टाकला तर हा समुद्रातील एक पॉइंट आहे जिथे सूर्यप्रकाश पोहोचू शकतो, पण थोडे पुढे गेला तर एक हजार मीटर खोलीवर समुद्राचा तो भाग सुरू होतो ज्याला बॅथिपेलाजिक झोन म्हणतात. एक हजार ते चार हजार मीटर खोलीत बॅथिपेलाजिक झोनचा समावेश होतो. तिथे गडद अंधार आहे. सततच्या अंधारामुळे या झोनला मिडनाईट झोन देखील म्हणतात. या ठिकाणी सूर्यप्रकाश पोहोचत नाही. तुम्ही भर दिवसा उजेडात असाल तर समुद्रात एक हजार मीटर खोलीनंतर सगळीकडे फक्त अंधार पसरलेला असतो. या टप्प्यावर पाण्याचा दाब समुद्र पृष्ठभागाच्या तुलनेत चारशे पट वाढतो. म्हणजेच आफ्रिकन म्हैस एका नाण्यावर उभी राहू शकते इतके वजन आहे. बॅथिपेलेजिक झोनमधील तापमान स्थिर असते. चार डिग्री सेल्सिअस पेक्षा तापमान कधीही चढउतार होत नाही. आणखी खाली गेल्यावर बाराशे अठरा मीटर खोलीवर लेदरबॅक सी टर्टल्स आढळतात.
ही कासवे जगातील सर्व कासवांपेक्षा मोठी असून त्यांचे वजन सातशे किलोपर्यंत असू शकते. दोन हजार मीटर खोलीवर काळा ड्रॅगन मासा आढळतो. तो समुद्राच्या काळोखासारखा काळा आहे. फक्त फ्लॅशलाईटने पाहिले जाऊ शकतो. ड्रॅगनफिश हा अशा अनेक प्राण्यांपैकी एक आहे ज्यांनी मिडनाईट झोनचा प्रचंड दाब आणि संपूर्ण अंधाराशी जुळवून घेतले आहे. थोडे पुढे गेल्यास बावीसशे पन्नास मीटर खोलीवर स्पर्म व्हेल आणि खतरनाक विशाल कोलोसोल स्क्विड सारखे सागरी जीव आढळतात. विशाल स्क्विड हा एक खूप मोठा खोल समुद्रातील शिकारी आहे. हा कोलोसोल स्क्विड चाळीस मीटर लांब असू शकतो, म्हणजे एका शाळेच्या बस एवढा लांब असलेला सागरी जीव आहे. हा पृथ्वीवरील पाठीचा कणा नसणाऱ्या प्राण्यांमध्ये सर्वात मोठा प्राणी आहे. तसेच सर्व प्राण्यापेक्षा सर्वात मोठे डोळे देखील असलेला जीव आहे, जे देवमासापेक्षाही मोठे आहे. त्याचा एक डोळा जेवणाच्या ताटाएवढा मोठा असू शकतो. त्यांचे वजन सातशे पन्नास किलो पर्यंत असू शकते. त्यांच्या जाळ्यांना तीक्ष्ण धारेदार दात असतात, ज्याच्या सहाय्याने ते आपल्या भक्ष्याला पकडून मारू शकतात. प्रचंड विशाल आकाराचे स्क्विड आणि स्पर्म व्हेल हे एकमेकांचे शत्रू आहेत. हा विशाल स्क्विड दोन रोड रोलर्सच्या वजना इतका वजन असलेल्या स्पर्म व्हेलला आपल्या जाळ्यात पकडू शकतो आणि त्याला सहज मारू शकतो. या मृत स्पर्म व्हेलच्या शरीरावर तुम्हाला दिसत असलेल्या खुणा या विशाल स्क्विडच्या जाळ्यामुळे बनलेल्या आहेत. समुद्राची ही खोली केवळ एक सुरुवात आहे. तीन हजार आठशे मीटर खोलीवर प्रसिद्ध टायटॅनिक जहाजाचे अवशेष अजून अस्तित्वात आहेत. जर तुम्ही दोनशे मीटर आणखी खाली गेला तर चार हजार मीटर खोलीपासून समुद्राचा तो भाग सुरू होतो, ज्याला ॲबिसल झोन किंवा ॲबिसोपेलेजिक झोन म्हणतात. ॲबिसल झोन हा महासागराच्या पेलाजिक झोनचा एक थर आहे. अबेस हा शब्द ग्रीक शब्दापासून आला आहे, ज्याचा अर्थ अथांग असा आहे. चार हजार ते सहा हजार मीटर खोलीवर हा झोन कायम अंधारात असतो. हे महासागराच्या एकूण क्षेत्रफळाच्या त्र्याऐंशी टक्के आणि पृथ्वीच्या पृष्ठभागाच्या साठ टक्के भाग व्यापतो. ॲबिसल झोनमध्ये त्याच्या बहुतेक भागात सुमारे दोन ते तीन डिग्री सेल्सिअस तापमान असते. आश्चर्याची गोष्ट म्हणजे येथे पाण्याचा दाब समुद्राच्या पृष्ठभागाच्या तुलनेत सातशे पन्नास पट पर्यंत पोहोचू शकतो, म्हणजेच एका नाण्यावर उभ्या असलेल्या वजनदार हत्ती इतके होईल. आणि येथे महासागरात मासे आणि विचित्र जीव आढळतात. यामध्ये अँगलरफिश, कुकीकट्टर शार्क, frilled shark, viperfish, lanternfish आणि फ्लॅशलाइट फिश यांचा समावेश आहे. ॲबिसोपेलेजिक झोनमध्ये आढळणाऱ्या प्राण्यांच्या इतर प्रकारांमध्ये खोल समुद्रातील जेली, समुद्रातील स्टारफिश, खोल समुद्रातील कोळंबी आणि डम्बो ऑक्टोपस यांचा समावेश होतो. पण इथे समुद्राच्या खोलीमध्ये आढळणारा अँगलर फिश एक अशा प्रकारचा मासा आहे, जसा मासे पकडण्याकरिता गळ असतो, तशा तऱ्हेचा गळ या माशांच्या डोक्यावर असतो. हे मासे लोफिफॉर्मिस गणातील आहेत. जगभरात या गणातील लोफियस वंशात सर्वत्र त्यांच्या सुमारे तीनशे वीस जाती आहेत. त्यांपैकी काही जाती समुद्रतळाशी, काही दोन ते तीन किलोमीटर खोलीवर तर काही समुद्राच्या पृष्ठावर राहतात. या प्रकारच्या माशाला बडिशमीन असेही नाव दिलेले आहे. बडिश म्हणजे अँगलर आणि मीन म्हणजे मासा. अँगलर या इंग्रजी शब्दाचा अर्थ मासे पकडायचा गळ असा आहे. या माशांच्या तोंडावर एक लांब व काटेरी शूल असतो. या शूलाचा वापर मासे पकडायच्या गळासारखा करून अँगलर फिश त्यांचे भक्ष्य पकडतात. त्यामुळे त्यांना गळवाला मासा असेही म्हणतात. अटलांटिक महासागराच्या पूर्व भागात उथळ पाण्यामध्ये राहणाऱ्या बडिश माशाच्या जातीचे शास्त्रीय नाव लोफियस पिस्केटोरियस आहे. महाराष्ट्रालगतच्या समुद्रात अँटेन्नेरियस हिस्पिडस व हिस्ट्रिओ हिस्ट्रिओ या त्यांच्या दोन जाती आढळतात. अँटेन्नेरियस हिस्पिडस जातीची मादी सुमारे वीस सेंटीमीटर लांब असते. चार हजार सातशे एक्याऐंशी मीटर खोलीवर दुसऱ्या महायुद्धात कोसळलेल्या युद्धनौकांचे अवशेष आहेत. जर तुम्ही आणखी खाली गेलात तर सहा हजार मीटर खोलीपासून समुद्राचा असा भाग सुरू होतो, ज्याला हेडल झोन किंवा हॅडोपेलाजिक झोन म्हणतात. त्याला हे नाव यामुळे देण्यात आले आहे कारण हेडीस हा प्राचीन ग्रीक मिथकशास्त्रानुसार पाताळभूमीचा राजा व मृतांचा देव मानला जातो. ग्रीक मिथकांमध्ये अनेकदा पाताळभूमीला हेडीस या नावानेच संबोधले जाते. या झोनमध्ये पाण्याचा दाब समुद्राच्या पृष्ठभागाच्या तुलनेत अकराशे पट वाढतो. म्हणजे इथे पाण्याचा दाब इतका जास्त आहे की एका झटक्यात सामान्य बुलेटप्रूफ कार फाडू शकतो. हेडल झोनचे तापमान एक डिग्री सेल्सिअस आणि चार डिग्री सेल्सिअस दरम्यान बदलत राहते. प्रकाशाचा अभाव आणि अतिदाबामुळे महासागराचा हा भाग शोधणे कठीण होते. जर आपण आणखी खाली गेलो तर सहा हजार पाचशे मीटर ही ती खोली आहे जिथपर्यंत अमेरिकन नेव्ही संशोधन पाणबुड्या जाऊ शकतात. याला डीएसव्ही एल्विन म्हटले जाते आणि ही तीच समुद्रातील पाणबुडी आहे जिने टायटॅनिकचा शोध घेतला होता. आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस मीटर खोलीवर माउंट एव्हरेस्टचा शिखर येऊ शकतो जर आपण तो उलटा करून समुद्रात टाकला तर. यानंतर दहा हजार आठशे अठ्ठ्याण्णव मीटर खोलीपर्यंत पोहोचल्यावर हे ठिकाण येते, जिथे फेमस अमेरिकन चित्रपट निर्माते जेम्स कॅमेरॉन दोन हजार बारा मध्ये त्यांच्या पाणबुडीत गेले होते. पण एकोणीसशे साठ मध्ये जॅक पिकार आणि डॉन वॉल्श या दोन लोकांनी यापेक्षाही खोलीवर जाण्याचा विक्रम केला होता. ते दोघेही ट्रिएस्ट नावाच्या पाणबुडीत दहा हजार नऊशे सोळा मीटर खोलीवर गेले होते. या पाणबुडीला इथपर्यंत पोहोचण्यासाठी पूर्ण पाच तास लागले होते. मात्र तेथील पाण्याचा दाब इतका जास्त होता की पाणबुडीच्या एका भागाला तडा गेला आणि त्यांना लगेच वर यावे लागले. जर तुम्ही महासागरात आणखी खाली गेलात तर दहा हजार नऊशे बहात्तर मीटर ही खोली व्यावसायिक विमान उड्डाणा एवढीच आहे. विमानाच्या खिडकीतून खाली जमिनीकडे पाहताना जी उंचीची अनुभूती येते, फक्त समुद्राचा हा भाग जमिनीखाली इतकाच आहे. आणि शेवटी मानव ज्या खोलीपर्यंत जाऊ शकला आहे ती व्यावसायिक विमान उड्डाणाच्या उंचीपेक्षाही जास्त आहे, जी अंदाजे अकरा हजार मीटर आहे. समुद्राच्या या टप्प्यावर जाणारा व्यक्ती माजी नौदल अधिकारी व्हिक्टर वेस्कोवो आहे. व्हिक्टरने डीएसव्ही लिमिटिंग फॅक्टर पाणबुडीमध्ये बसून एकट्याने ही कामगिरी केली होती. समुद्रातील हे ठिकाण चॅलेंजर डीप म्हणून ओळखले जाते, जे गोआम बेटापासून तीनशे किलोमीटर अंतरावर आहे. समुद्राच्या पृष्ठभागापासून अकरा हजार मीटर म्हणजे पस्तीस हजार फूट खाली गेल्यावरही संशोधकांचे अजूनही म्हणणे आहे की हा महासागराचा सर्वात खोल ठिकाण नाही, तो फक्त तोच पॉइंट आहे जिथे माणूस आजपर्यंत जाऊ शकला आहे. मनुष्याने समुद्रात जे काही पाहिले आहे आणि जिथे तो गेला आहे तो समुद्राचा फक्त पाच टक्के भाग मानला जातो. म्हणजे महासागराच्या पंच्याण्णव टक्के भागात कोणकोणते जीवजंतू आढळतात, यात कोणती रहस्ये लपलेली आहेत हे कोणालाच माहीत नाही. आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की कराल. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशाच एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.